मी कुमारी मयुरी परशुराम हेगेर विषय मांडते, संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही. वास्तविक पाहता विचारपीठावर आलेला विषय म्हणजे संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यज्ञ करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धनजन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव. चार्वाकांपासून भक्त शिरोमणी नामदेवरायांपर्यंत, संत तुकारामपासून संत कबीरांपासून संत कबीरांपासून तुकाराम महाराजांपर्यंत जी परंपरा लाभली, या सगळ्याच परंपरेनं ज्या शब्दांच्या आधारावर युद्ध केलं, त्या शब्ददेवतेला वंदन करून मी आज या शब्दयुद्धामध्ये उतरते. वास्तविक पाहता विचारपीठावर आलेला विषय म्हणजे मानवतावादी कबीर. कबीर आम्हाला कळला होता, निश्चित कळला होता. सातशे वर्षांपासून शिखांच्या धर्मग्रंथामध्ये ज्याची दोनशे पदं होती, लोकप्रिय संत होते, निश्चित होते, पण परंतु या सातशे वर्षांमध्ये संपूर्ण भारतात जो कबीर कळला तो भक्तिवादी कबीर होता. संत कबीर हे सॉरी या सातशे वर्षांमध्ये संपूर्ण भारताला जो कबीर कळला तो भक्तिवादी कबीर कळला, पण मानवतावादी कबीर मात्र तसाच राहून गेला.
काय बोलायचं?